जसे की आपल्याला या ठिकाणी दिसत असेल की आठ तारखेला एखाद्या बालकाचा जन्म झाला आणि तो जन्म आहे तो रात्रीचे दहा वाजून पंचेचाळीस मिनिटाला समजा जन्म झाला, त्यावेळेला अश्विनी नक्षत्र चालू होते. तर अश्विनी नक्षत्रामध्ये त्या बालकाचा जन्म झाला. तर आपल्याला इथे तिथी समजते, द्वितीय आहे, वार कोणता आहे, बुधवार आहे. तर तिथीचा कालावधी या ठिकाणी संपताना काळ दिलेला आहे सव्वीस वाजून तेवीस मिनिट या प्रकारे. त्यानंतर योग आहे, हर्षण योग आहे, तो पंचवीस वाजून तेहतीस मिनिटाला संपत आहे. त्यानंतर दिवाकरण आहे, म्हणजेच की सोळा वाजून चार मिनिटाने नऊ मिनिटाने हे दिवसाचं करण आहे आणि हे रात्रीचं म्हणजे रात्री आपला बावीस वाजून पंचेचाळीस मिनिटांना जन्म झालेला आहे, म्हणून त्याचे करण हे गरकरण येईल. जसे की रात्रीचा जन्म आहे म्हणजेच की सोळा वाजून नऊ मिनिटाच्या नंतरचा जन्म आहे, म्हणून त्याचे करण जे आहे ते गरकरण येईल. आणि त्यासोबतच आपल्याला सूर्योदय आणि सूर्य अस्त या ठिकाणी दिलेला आहे. चंद्र राशी ही मेष राशी म्हणजे त्या व्यक्तीची म्हणजे त्या जन्मलेल्या बालकाची राशी आहे ती मेष राशी आहे, या प्रकारे आपल्याला दिलेली असते. त्यानंतर कोणता सण आहे, वार आहे हे यासमोर दिलेले असते. त्यानंतर आपल्याला जो वार आहे तो कोणता, कसा वार आहे, शुभ आहे अशुभ आहे या ठिकाणी दिलेले असते. त्यानंतर आपला जो चंद्र आहे तो अश्विनी नक्षत्रामध्ये दिलेला आहे, आपल्याला अश्विनी नक्षत्रामध्ये दिलेला आहे. अश्विनी नक्षत्र हे बावीस वाजून पंचेचाळीस मिनिटाला संपत आहे, त्याच वेळेला आपला जन्म झाला. तर बावीस वाजून पंचेचाळीस मिनिटाला म्हणजेच की या ठिकाणी आपल्याला चरण समजते. मेष राशीमध्ये जन्म झाला, चौथ्या चरणावरती जन्म झाला. चार आहेत बघा इथे, सोळा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट, बारा वाजून सात मिनिट, सतरा वाजून सव्वीस मिनिट, बावीस वाजून पंचेचाळीस मिनिट, म्हणजे एक दोन तीन चार, पहिले चरण, दुसरे चरण, तिसरे चरण, चौथे चरण या प्रकारे आपल्याला कालावधी दिलेला आहे. म्हणजेच की सतरा वाजून सत्तावीस मिनिट ते बावीस वाजून पंचेचाळीस मिनिट यामध्ये जन्म झाला असेल तर तो कोणाच्या जवळ आहे, म्हणजेच की सतरा वाजून सव्वीस मिनिटाच्या जवळ जर तो टायमिंग असेल जन्माचा तर आपण हे चरण पकडणार. जर बावीस वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या जवळपास जर चरण असेल तर हे चरण आपण पकडणार. या प्रकारे आपल्याला हे चरण समजते. तर ही आपली पंचांगाची क्रिया आहे. त्यानंतर याच ठिकाणी आपल्याला कुंडली दिलेली असते. ही जी आहे ती पंधरा दिवसाची किंवा मासिक कुंडली आपल्याला या ठिकाणी दिलेली असते. नऊ ऑक्टोंबरला शुक्र हा कन्या राशीमध्ये प्रवेश करेल या प्रकारे आपल्याला दिले असते. ऑक्टोंबरमध्ये सतरा तारखेला रवी हा तुला राशीमध्ये प्रवेश करेल, त्यानंतर अठरा तारखेला गुरु हा कर्क राशीमध्ये प्रवेश करेल, या प्रकारे आपल्याला या ठिकाणी दिलेले असते. आणि दुसऱ्या बाजूस जर पाहिले तर आपल्याला समजते की जो राशी आहे किंवा जी राशीची गणना आहे ती राशी सध्या लग्न कोणते चालू आहे हे पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला हा चार्ट दिलेला आहे. जसे की अठरा तारखेला आपलं लग्न कोणतं येईल, म्हणजेच की आपण ज्या वेळेला या प्रकारची कुंडली बनवत असतो तर त्यावेळेला हे लग्न म्हणजेच की जे पहिला राशी आहे पहिल्या स्थानामध्ये ती राशी काढण्यासाठी आपण या चार्टचा वापर करत असतो. प्रत्येक पंचांगामध्ये हे चार्ट दिलेलाच असतो आणि हा पण चार्ट खाली दिलेला असतो. तर त्यानुसार आपल्याला आठ ऑग ऑक्टोंबरला आपला जन्म झालेला आहे आणि तो पण बावीस वाजून पंचेचाळीस मिनिट म्हणजेच की संध्याकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जन्म झालेला आहे. तर आठ तारखेला कन्या राशी सात वाजता सकाळचा प्रातःकाल नंतरचे समय आणि सायंकाळचे समय म्हणजे आपल्या रात्रीचा जन्म झालेला आहे म्हणजे रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. मग दहा वाजून पंचेचाळीस मिनिट म्हटलं तर दहा एकोणीस ते बारा वाजून बत्तीस मिनटं म्हणजेच की वृषभ राशी ही सुरू झाली दहा वाजून एकोणीस मिनिटांनी आणि बारा वाजून बत्तीस मिनिटांनी वृषभ राशी संपली. तर आपल्यामध्ये बारा दहा वाजून पंचेचाळीस मिनिट तर आपला दहा वाजून पंचेचाळीस मिनिटाचा जन्म असल्यामुळे वृषभ लग्नावरती आपला जन्म झालेला आहे या ठिकाणी आपण मांडू शकतो. तर आपण वृषभ लग्नावरती म्हणजेच की दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि एक या प्रकारे आपण आपली राशी या कुंडलीमध्ये स्थित करू शकतो. त्यानंतर आपण आपल्यांना ग्रहांची स्थिती मांडायची आहे. आपण लग्न पाहिले की लग्न कोणतं आहे, कोणत्या भावामध्ये कोणती राशी येईल हे तर पाहिले. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की कोणता लग्न, कोणते राशी कोणत्या ग्रहामध्ये कोणती राशी असेल, कोणता ग्रह कोणत्या राशीमध्ये असेल आणि कोणत्या भावामध्ये असेल हे आपल्याला कळेल की रवी हा पाच, वीस, पंचेचाळीस आणि पंधरा हे काय दिलेले आहे तर पहिली राशी आहे, अंश आहे, कला आहे आणि विकला आहे. म्हणजेच की पहिला जो अंक लिहिला लिहिलेला आहे पाच, तो काय आहे तर पाच अंक हा आपल्याला दर्शवतो राशी. तर पाच म्हणजे सिंह राशी नाही तर पुढची राशी कन्या राशी. बारा राशी आहेत, आपल्याला माहीत पाहिजे की मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन. तर हे बारा अंक म्हणजे आपल्या बारा राशी. तर सिंह पाच अंक लिहिला आहे म्हणजे सिंह नाही तर पुढची राशी घ्यायची, म्हणजे पाच हा ही राशी पूर्ण करून हा रविग्रह पुढच्या राशीमध्ये आहे आपल्याला असे दर्शवत आहे. तर पाच अंक आपण पाहिला तर कन्या राशीमध्ये हा रवी आहे. किती अंशावरती? वीस कला पंचेचाळीस अंश वीस अंश पंचेचाळीस कला आणि पंधरा वी कलेवरती हा रवी आहे. त्यानंतर चंद्र, चंद्र हा मेष राशीमध्ये जो आहे मेष राशीमध्ये आहे. कोणत्या रा मेष राशीमध्ये दोन अंश एकतीस कला आणि सोळा कला. या प्रकारे आपल्याला हे पूर्ण ग्रहांचे समजते. मंगळ सहा अंश म्हणजेच की सोळा अंश बत सव्वीस कला या ठिकाणी दिलेला आहे, म्हणजेच की सातव्या तुळा राशीमध्ये आहे. बुध हा सातव्या तुळा राशीमध्ये आहे. गुरु हा मिथुन राशीमध्ये आहे. शुक्र हा आपल्याला सिंह राशीमध्ये आहे. त्यानंतर शनी हा मीन राशीमध्ये आहे. राहू हा कुंभ राशी कुंभ राशीमध्ये आहे. हर्षल हा वृषभ राशीमध्ये आहे. नेपच्यून हा मीन राशीमध्ये आहे. त्यानंतर प्लुटो हा मकर राशीमध्ये आहे. त्यानंतर ही समाप्ती काळ आपल्याला या ठिकाणी दिलेला असतो. म्हणजेच की सूर्य उदय म्हणजेच की जो समाप्ती काल आहे तो समाप्ती काळ एक अंश सात आणि एकतीस कला हे आपल्याला सम सांपत्तिक वेळ वगैरे काढण्यासाठी या ठिकाणी दिलेला आहे. तर या प्रकारे आपल्याला हा चार्ट असतो आणि त्यानुसारच खाली वक्री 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 म्हणजेच की वक्री आहे किंवा अस्त आहे तर या ठिकाणी आपल्याला दिलेले असते. समजा एखादा ग्रह वक्री असेल तर वक्री ग्रह केव्हा सुरू होत आहे किंवा वक्र वक्री ग्रह कसा पाहायचा तर तो लगेच आपण पाहूयात. तर वक्री ग्रह जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिलेला असतो.